राज्यातल्या आता कुठल्याही गुंडांनी गुंडगिरी करायची, दादागिरी करायची, बलात्कार करायचे, विनयभंग करायचा, वाटमारी करायची, लोकांच्या जमिनी लुटायच्या, लोकांची घरं लुटायची, खून करायचे, दरोडे घालायचे, काय वाटेल ते करायचं. आणि जेव्हा मग हे प्रकरण धसास लागेल किंवा प्रशासकीय कारवाईची वेळ येईल ना, तेव्हा आपली जात पुढं करायची, आपला धर्म पुढं करायचा, आपला सामाजिक गट पुढं करायचा आणि आमच्या धर्मावर, आमच्या जातीवर, आमच्या गटावर अन्याय होतोय आणि या अन्यायाच्या विरोधामध्ये आता आमचा संपूर्ण समाज रस्त्यावर येतोय, अशा पद्धतीची भाषा वापरायची. हा नवा प्रयोग महाराष्ट्रामध्ये सुरू झालाय मित्रांनो. म्हणून महाराष्ट्राचा बीडचाच बिहार नव्हे, महाराष्ट्राचा बिहार होण्याची शक्यता आहे भविष्यामध्ये. अनेक दररोज नवनवीन प्रकार घडतायत. आणि मग आता बीडचे मसाजोगचे सरपंच santoshdeshmukh यांच्या हत्या करणाऱ्या गुन्हेगार लोकांना फाशी द्या, सर्वांना अटक करा, यात सहभागी असलेल्यांना तातडीने अटक करा अशी मागणी संतोष देशमुखचा समाज जेव्हा करतो किंवा सर्व धर्मीय नागरिक जेव्हा करतात तेव्हा या नागरिकांच्या विरोधामध्ये, या समाजाच्या विरोधामध्ये, या समाजाच्या नेत्यांच्या विरोधामध्ये सरकारी षडयंत्र, मी काय शब्द वापरलाय बघा, सरकारी षडयंत्र पुढे येतं. ते षडयंत्र काय आहे, ती कुठली सरकारी यंत्रणा आहे किंवा कोण आहे तो सरकारी व्यक्ती जो की santoshdeshmukh यांच्या निर्घृण हत्येच्या प्रकरणाला वेगळं वळण देऊ इच्छितो, या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय The Ringan live. मित्रांनो, मस्साजोगचे सरपंच santoshdeshmukh यांच्या खुन्यांना शिक्षा झाली पाहिजे किंवा ज्यांच्या सांगण्यावरून हे खून घडला, ज्यांच्या सांगण्यावरून अशा पद्धतीचं अमानुष्य कृत्य घडलं त्यांना सुद्धा शिक्षा झाली पाहिजे किंवा ज्यांचा या सगळ्या गुन्हेगारांना राजकीय वरदहस्त जिथून आहे त्यांना सुद्धा शिक्षा झाली पाहिजे, अशा प्रकारची मागणी समाजातून पुढे येत असताना किंवा santoshdeshmukh हे maratha समाजातले होते, त्यामुळे maratha समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील असतील, सुरेश धस असतील, हे जेव्हा समोर येतात किंवा मानवतेच्या दृष्टिकोनातून सुरेश धस सारखी मंडळी जेव्हा समोर येते तेव्हा सुरेश धस यांना किंवा मनोज जरांगे पाटील यांना किंवा संपूर्ण maratha समाजाला विरोध करण्यासाठी आणि प्रकरणावरचं जे लक्ष आहे हे लक्ष बाजूला वळवण्यासाठी आता एक सरकारी आका आता समोर येत आहे.
आणि ते सरकारी हाका आहेत obc चे नेते प्राध्यापक lximanhake. आता lximanhakeंनी संपूर्णपणे या प्रकरणाचं जे लक्ष आहे हे लक्ष दुसरीकडे वळवण्याचा विडा उचललेला आहे. आणि मग आता सध्या गेल्या 2-3 दिवसापासून lximanhakeंची स्टेटमेंट, lximanhakeंचं आंदोलन, lximanhakeंच्या बाईट्स, lximanhakeंचं टीव्हीच्या समोर वारंवार जाऊन लोकांना सांगणं की obc वर अन्याय होतोय, obc वर अन्याय होतोय, obc वर अन्याय होतोय. आणि म्हणून dhananjaymunde हे obc असल्यामुळं, vaimikikarad हे obc असल्यामुळं त्यांच्यावर अशा पद्धतीचा अन्याय केला जातोय किंवा त्यांना धारेवर धरण्याचा प्रयत्न होतोय. आणि मग ते इतिहासातले दाखले देतात की एकनाथ खडसे यांचं उदाहरण पहा किंवा पंकजा मुंडेंचं मागच्या काळातलं उदाहरण पहा किंवा आणखी उदाहरणं वगैरे ते देतात आणि काहीतरी थातूर मातूर अशा पद्धतीचं भाष्य करून संपूर्ण प्रकरणावरचं लक्ष जे आहे, santoshdeshmukh यांच्या खुनाच्या प्रकरणावरचं लक्ष हे दुसरीकडे वळवण्याचा प्रयत्न सध्या केला जातोय. lximanhake, प्राध्यापक lximanhake, प्राध्यापक lximanhake हे obc चे नेते आहेत. आपण लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या अगोदर त्यांची भूमिका पाहिलेली आहे. मनोज जरांगे पाटील जेव्हा maratha समाजाच्या आरक्षणासाठी आंदोलन करत होते तेव्हा मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधामध्ये, त्यांच्या मागणीच्या विरोधामध्ये किंवा समाजाच्या विरोधामध्ये हे obc ची बाजू मांडण्यासाठी obc चे नेते म्हणून पुढे येत होते. खरं म्हणजे प्राध्यापक lximanhake हे सरकारी नेते आहेत असं मी म्हणतो, कारण त्यांचे devendrafadnaviसांबरोबर किंवा भारतीय जनता पार्टीच्या सर्वच नेत्यांबरोबर अतिशय जवळचे संबंध आहेत. आणि प्राध्यापक lximanhake यांना असं वाटतं की ज्या पद्धतीनं शरद पवार यांच्यावर टीकेची झोड उठवून गोपीचंद पडळकर आमदार झाले, ज्या पद्धतीनं सदाभाऊ खोत हे शरद पवारांच्या विरोधामध्ये सातत्याने ग्रह ओकून आमदार झाले, अशाच पद्धतीनं आपण आता devendrafadnavisांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी, devendrafadnavisांची सहानुभूती मिळवण्यासाठी, सरकारी पक्षाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी अशा प्रकारचं आंदोलनामध्ये उतरलं पाहिजे आणि आंदोलन केलं पाहिजे. आणि मग dhananjaymunde यांना वाचवण्याची जबाबदारी किंवा vaimikikarad यांना वाचवण्याची जी जबाबदारी आहे किंवा ज्या समाजाची ती गोष्ट करतात, vanjari समाज, vanjari समाजावर फार मोठा अन्याय होतो असं भाष्य ते करतायत. खरं म्हणजे vanjari समाजाला खरं तर या प्रकरणात ओढू नये. दुर्दैवानं मी कालही माझ्या एका व्हिडिओ मध्ये म्हटलंय की vaimikikarad किंवा हे जे गुन्हेगार आहेत हे दुर्दैवानं त्या एका जमातीतले गुन्हेगार आहेत. वास्तविक पाहता हे अत्यंत काबाड कष्ट करून आपला संसार चालवणारी beed जिल्ह्यातली vanjari जमात आहे. जवळपास 5-5.5 लाख लोक दरवर्षी आपल्या बाड बिस्तरा गुंडाळून ऊसतोडीच्या कामावर जातात आणि 6-7 महिने ऊसतोडीचं काबाड कष्ट काम करून ते आपला उदरनिर्वाह चालवतात. अशा एका कष्टाळू समाजाला राजकीय जे हे नेते आहेत, राजाश्रित नेते आहेत, हे राजाश्रित नेते आता त्या समाजाला बदनाम करतात. obc obc, आता ओबीसींचा आणि santoshdeshmukh यांच्या खून प्रकरणाचा काहीही खरं म्हणजे खऱ्या अर्थानं संबंध नव्हता. एका विशिष्ट समाजातले हे गुन्हेगार होते ज्यांना पकडलं गेलं किंवा ज्यांच्यावर आरोप आहेत, आणि मग या विशिष्ट समाजातल्या गुन्हेगाराचा आका कोण आहे त्याला पकडावा अशी मागणी जेव्हा समोर येते तेव्हा मग vanjari समाजाचं नाव पुढे केलं जातं, तेव्हा ओबीसीचं नाव पुढे केलं जातं. आणि म्हणून जेव्हा lximanhake मैदानात उतरले तेव्हा आता महाराष्ट्राला खात्री पटली की हा सरकारी नेता आहे आणि सरकारचा या नेत्याला पूर्णपणे आशीर्वाद आहे, devendrafadnaviसांचा आशीर्वाद आहे. कारण obc की जो बात करेगा वही देश पे राज करेगा किंवा भारतीय जनता पार्टीच्या DNA मध्ये obc आहे अशा पद्धतीची भाषा करणारे devendrafadnavis या प्रकरणामध्ये आपली ही जी मंडळी आहे यांना पुढे करतायत का, त्यांना आशीर्वाद देतायत का, असा एक प्रश्न आणि असा एक संशय आता महाराष्ट्रामध्ये निर्माण झाला आहे. तर दुसरीकडे भारतीय जनता पार्टीचे नेते असणारे, आमदार असणारे सुरेश धस यांना या प्रकरणामध्ये ज्या पद्धतीचं बळ मुख्यमंत्र्याकडून मिळतंय किंवा सुरेश धसना जी आश्वासनं मुख्यमंत्री देत आहेत की आम्ही निश्चितपणे या प्रकरणाचा छडा लावू, कोणालाही सोडणार नाही, तर मुख्यमंत्री हे दुहेरी असं काही काम सध्या करतायत का? एकीकडून सुरेश धस यांना पुढे करायचं, दुसरीकडून lximanhake यांना पुढे करायचं, आणि मग कारण नसताना maratha आणि obc हा जो विषय संपलेला मागच्या काळामध्ये चर्चेत आलेला विषय संपला असताना पुन्हा तो निर्माण करायचा आणि महाराष्ट्रामध्ये गुन्ह्या गोविंदांना नांदणाऱ्या, गावगाड्यामध्ये सुखा समाधानानं राहणाऱ्या maratha आणि obc या दोन समाजामध्ये संघर्ष पेटवण्याचं काम सध्या सरकारी पातळीवरून केलं जात आहे का, अशा पद्धतीचा प्रश्न निर्माण होतोय. खरं म्हणजे या प्रकरणामध्ये ना maratha समाजाचा संबंध आहे ना ओबीसीचा संबंध आहे. हे प्रकरण santoshdeshmukh यांच्या निर्घृण खुनाचं आहे. एका चांगल्या कार्यकर्त्याची, एका चांगल्या युवा नेत्याची, भारतीय जनता पार्टीच्या युवा नेत्याची अशा पद्धतीनं निर्घृण हत्या झालेली आहे आणि या हत्येमध्ये जे जे कोणी दोषी असतील त्यांना शिक्षा झाली पाहिजे. ज्यांनी ज्यांनी या संपूर्ण गुन्हेगारांना मदत केली असेल त्या सर्वांना शिक्षा झाली पाहिजे, किंवा ज्यांनी ही गुन्हेगारी पोसली आहे, सांभाळली आहे, वाढवली आहे त्याही गुन्हेगाराला शिक्षा झाली पाहिजे. या प्रामाणिक भावनेतून महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी काम करावं. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी या बोटावरची थुंकी त्या बोटावर अशा पद्धतीचं काम कृपा करून या प्रकरणामध्ये करू नये. आता आपण महाराष्ट्राने आपल्याला खूप मोठं बहुमत दिलंय, 237 आमदार आपले निवडून दिलेले आहेत. आपण सुखा समाधानानं 5 वर्ष राज्य करावं, राज्याच्या हितासाठी जे जे काही चांगलं करता येण्यासारखं आहे ते चांगलं करावं. आपण विधानसभा जिंकलेल्या आहेत, जिल्हा परिषद जिंकाव्यात, नगरपालिका जिंकाव्यात, पंचायत समिती जिंकावी, महानगरपालिका जिंकाव्यात, या राज्यातल्या सर्व निवडणुका जिंकाव्यात आणि त्या सर्व त्या संस्थांवर आपल्या पक्षाचे पदाधिकारी बसवावेत, भारतीय जनता पार्टीचे बसवावेत, संघाचे बसवावेत. कोणी काही म्हणणार नाही आपल्याला, कारण आता आपण महाराष्ट्राचे प्रमुख आहात, राजे आपण आहात महाराष्ट्राचे. त्यामुळं हे राज्य आता आपल्या हातामध्ये कायदेशीर आहे, संविधानिक दृष्टीने आपल्या हातामध्ये हे राज्य आलेलं आहे. तेव्हा आपण हे राज्य सुखा समाधानाने चालवावं. विनाकारण दोन कोंबड्यांना दाणे टाकत झुंजवत ठेवण्याचं जे काम असतं ते काम कृपा करून devendrafadnavis साहेबांनी करू नये. खरं म्हणजे devendrafadnavis साहेबांचा उल्लेख महाराष्ट्राचे अभ्यासू मुख्यमंत्री, कार्यतत्पर मुख्यमंत्री अशा वेगवेगळ्या अत्यंत मोठ्या विशेषणानं केला जातोय किंवा आपण यापूर्वीच्या काळात त्यांचं काम बघितलं आहे. ठीक आहे, आपण मधल्या काळात 2.5 वर्ष सत्तेसाठी काय अखंड तांडव करायचा असेल तो केला असेल, पण आज जर सत्ता आपल्या ताब्यामध्ये राज्यातल्या जनतेनं दिली आहे असं आपलं म्हणणं आहे, तर आपण या राज्यातल्या जनतेला आता न्याय द्यावा. तो obc ला द्यावा, तो मराठ्यांना द्यावा, तो मुस्लिमांना द्यावा, तो दलितांना द्यावा, तो सर्व सवर्णांना द्यावा, तो ब्राह्मणांना द्यावा, तो गुजरात्यांना द्यावा, सर्वांना द्यावा. ते तुमची जबाबदारी आहे, ही नैतिक आणि संविधानिक जबाबदारी आहे. परंतु मनोज जरांगे पाटलांच्या विरोधामध्ये lximanhake किंवा सुरेश धसांच्या विरोधामध्ये आणखीन राष्ट्रवादीचा अमोल मिटकरी, अशा पद्धतीचा हा जो खेळ आहे, हा खेळ devendrafadnavis साहेबांनी थांबवला पाहिजे. महाराष्ट्राच्या त्यांच्याकडनं ही अपेक्षा आहे. हे राज्य आपल्याला जर पुढे घेऊन जायचं असेल की आता थांबायचं नाही, ही जी आपली घोषणा आहे, आता कुठं थांबायचं नाही म्हणजे हे असंच करत राहायचंय का? म्हणजे हा जो प्रकार मागच्या काळामध्ये आपण जो काही केला तोच प्रकार पुढेही आपण करणार आहोत का? त्यासाठी आता थांबायचं नाही अशा पद्धतीची घोषणा आपण केलेली आहे का? खरं तर हे राज्य थांबलेलं आहे, या राज्याची प्रगती थांबलेली आहे, या राज्याची सुरक्षा थांबलेली आहे, या राज्यातलं मुक्त वातावरण जे मागच्या स्वातंत्र्यानंतरच्या काळामध्ये या राज्यामध्ये होतं हे वातावरण आता कुठंतरी थांबलेलं आहे. या राज्याची आर्थिक प्रगती थांबलेली आहे. राज्याला जाणीव आहे तुमच्याकडे पैसा नाही, राज्याची तिजोरी रिकामी आहे याची खात्री महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकाला आहे. त्यामुळे महाराष्ट्र सुद्धा आपल्याकडनं आता काही फार मोठी अपेक्षा करणार नाही. ज्या obc च्या गोष्टी devendrafadnavis साहेब आपण करताय त्या obc च्या मुलींना जी वसतिगृह आपण निर्माण केलेली आहेत त्या मुलींना गेल्या 4-5 महिन्यापासून भोजन भत्ता देण्यासाठी सुद्धा आपल्याकडे पैसे नाहीत. एवढी वाईट अवस्था आपल्या राज्याच्या तिजोरीची झाली आहे. याची जनतेला सुद्धा जाणीव आहे. फक्त ती सरकारी लोकांना जाणीव असते किंवा तुम्हा राजकीय मंडळींना जाणीव असते असं नाही, तर अभ्यास करणाऱ्या अनेकांना आपली जी अवकात आहे, आपली आर्थिक अवकात महाराष्ट्राची आता सध्या काय आहे हे महाराष्ट्राला कळून चुकले. अशा परिस्थितीमध्ये हे राज्य शांतपणानं चालवणं, या राज्यातली कायदा आणि सुव्यवस्था शांततेनं टिकवणं, या राज्यातल्या सर्व समाजाला सारखा न्याय देण्याचा प्रयत्न करणं, याच्या अंगावर त्याला, त्याच्या अंगावर त्याला, त्याच्या अंगावर त्याला घालून सत्तेचा मलिदा लाटणे, हा हेतू आपला सफल झाला आहे आता. त्यामुळे हा हेतू जर सफल झाला असेल तर आपण आता विनाकारण अशा पद्धतीने lximanhakeला ताकद देऊन विनाकारण santoshdeshmukh हत्या प्रकरणाचं जे गांभीर्य आहे, त्याची जी दाहकता आहे ही कमी करू नये किंवा या तपास कामात ज्या गतीनं व्हायला पाहिजे ती गती त्या तपास कामाची कायम राहावी यासाठी यामध्ये जे जे कोणी दोषी आहेत ते त्या दोषींना शिक्षा मिळावी यासाठी आपण obc आणि maratha यामध्ये एक नवा वाद पेटू नये अशी महाराष्ट्राची इच्छा आहे. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाष्य करण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.